शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग ही का करावी, कोणती करावी आणि ही आळवणी ड्रिंचिंग केल्यामुळं कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी कापूस पिकाची लागवड केली आहे आणि कापूस पिकाचं आपल्याला एकरी मिनिमम 10, 12, 14, 16, 18 आणि 20 क्विंटल उत्पादन निघणं अपेक्षित असतं. त्यासाठीच कापसाला लागवड केल्यापासूनच आपल्याला सुरुवातीचं नियोजन हे खूप महत्त्वाचं ठरतं. या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला जी आळवणी ड्रिंचिंग पाहतोय तर ही कधी करायला पाहिजे, कोणती करायला पाहिजे आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वच शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केली तर ह्या कापसाला पहिली ड्रिंचिंग आळवणी करतेवेळी कापूस लागवड झाल्यानंतर 20 दिवसाच्या आत आपल्याला ही महत्त्वाची ड्रिंचिंग आळवणी करायची आहे. तर हा ड्रिंचिंग आळवणी करतेवेळी नेमकी कोणते घटक, खतं, औषधं घेणं गरजेचं आहे? तर पहिलं तर म्हणजे एखादं बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक घेतेवेळी तुम्ही बाविस्टीन ही पावडर घेऊ शकता. बाविस्टीन पावडरचं प्रमाण प्रति एकरासाठी 250 ते 300 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर प्रति पंपासाठी घेतेवेळी आपण 30 ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता. आता ह्यामध्येच आपल्याला एखादं खतही घेणं गरजेचं आहे, तर ते खत म्हणजे 19 19 19 NPK हे घटक यामध्ये आहे. प्रति पंपासाठी आपण 70 ते 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे, तर प्रति एकरसाठी आपल्याला मिनिमम 3 ते 4 किलो याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला कापूस पिकाच्या पांढऱ्या मुळ्या जबरदस्त वाढल्या पाहिजे यासाठी घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड. दर्जेदार कंपनीचं घ्या आणि रिझल्ट देईन असं ह्युमिक ॲसिड घ्या. ह्युमिक ॲसिडचं प्रमाण प्रति पंपासाठी 50 ग्रॅम याप्रमाणे घ्या आणि प्रति एकरासाठी मात्र आपल्याला अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला ह्या घटकांची आळवणी ड्रिंचिंग ही 20 दिवसाच्या आत आपल्याला करणंच गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही कापूस पिकाची लागवड केल्यानंतर काही शेतकऱ्यांनी ड्रीप टाकला असेल तर काही शेतकऱ्यांनी ड्रीप टाकलं नसेल, तर आपण प्रति पंपाने प्रत्येक झाडाला मिनिमम 50 मिली तरी औषध जाणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडं ड्रीप उपलब्ध आहे या शेतकऱ्यांनी 200 लिटरचं बॅरल तयार करा. यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले खतं औषधांचं प्रमाण घ्या आणि हे तुम्ही ड्रिपने कापूस पिकाला देऊ शकता आणि भरघोस उत्पादन वाढवू शकता. आता कापूस पिकाला ह्या आळवणी ड्रिंचिंगमुळे होणारे जबरदस्त फायदे, जे तुम्हाला बुरशीनाशक सांगितलं, बाविस्टीन पावडर, यामुळे जमिनीतली बुरशी नाहीशी होणार आहे आणि एकंदरीतच तुमचं कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढणार. त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड जर तुम्ही घेत असाल तर ह्युमिक ॲसिडमुळे कापसाच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार आहे आणि एकंदरीतच भरघोस उत्पादन वाढण्यास तुमच्या कापूस पिकाची मदत होणार आहे. आता राहिलं म्हणजे तिसरं खत, NPK खत तुम्हाला सांगितलं, यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश आहे. तर हे म्हणजे 19-19-19. तर 19-19मुळे काय होणार आहे की तुमच्या कापूस पिकाची जबरदस्त ग्रोथ होणार आहे, फुटवे जबरदस्त निघणार, काळोखी ग्रीनरी शायनिंग दिसणार प्लॉटला. त्याचबरोबर यामुळे नवीन शेंडाही जास्त प्रमाणे चालणार आणि एकंदरीतच भरघोस असं कापसाचं झाड हे जोमदार अवस्थेत वाढलेलं तुम्हाला या ड्रिंचिंग आळवणीमुळे झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली ड्रिंचिंग आळवणी ही का करणं गरजेचं आहे, कोणत्या दिवशी करणं गरजेचं आहे, यामुळे होणारे जबरदस्त फायदे, कोणती खतं औषधं घेणं गरजेचं आहे आणि यामुळे होणारे कापूस पिकाला फायदे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.